नमस्कार, Vidyaniketan Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राजक्ता तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा जो विषय आहे तो आता सध्या तुम्हाला माहितीच आहे की आपली एक्झाम जी आहे rajyaseva purv परीक्षा जी अठ्ठावीस एप्रिलला होणार होती ती पुढे गेलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्या संदर्भातच थोड्याशा काही गोष्टी होत्या ज्या मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या की इथून पुढे तुमचा नेमका प्लॅन कसा राहायला पाहिजे किंवा एक्झाम पुढे गेलेली आहे तर मग एकंदरीतच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी काही चलबिचल आहे, एक्झाम पुढे गेलेली आहे तर त्यामुळे जी ज्या काही गोष्टी साहजिकच मनात येतात त्या सगळ्या गोष्टींबद्दल आणि इथून पुढे एक्झामचा तुमचा जो अभ्यासाचा फ्लो असायला हवा तो नेमका कशा पद्धतीने असायला हवा, कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही करायला हव्यात या ड्युरेशनमध्ये आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या टाळायला हव्यात. ठीक आहे, तर याच्या संदर्भातच आपण बोलणार आहे. पहिली गोष्ट तर मी हे क्लिअर करते की एक्झाम आपली पुढे गेलेली आहे, ठीक आहे, कॅन्सल झालेली नाही आहे. पहिले तर हे गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे कधी ना कधी एक्झाम आपली होणार आहेच. त्यामुळे बऱ्याच मुलांमध्ये दोन प्रकारच्या रिॲक्शन आहेत एक्झाम पुढे गेली म्हटल्यानंतर. काही मुलं खूप रिलॅक्स झालेले आहेत की येस आता एक्झाम पुढे गेली म्हटल्यानंतर आपल्याला भरपूर वेळ आहे अशा याच्यामध्ये, आणि काही मुलांमध्ये निराशेचं वातावरण आहे कारण की खूप दिवसांपासून आपण करत असतो आणि आपला एक टेम्पो सेट झालेला असतो अभ्यासाचा, आणि जेव्हा अशा पद्धतीने एक्झाम पु पुढे जाते किंवा postponed होते त्यावेळेला बरेचदा तो टेम्पो आपला अभ्यासाचा मेंटेन नाही राहत आणि पुन्हा किती दिवस आपण अभ्यास करणार ह्याला पण एक लिमिट असते. त्यामुळे दोन प्रकारच्या रिॲक्शन एक्झाम postpone झाल्यामुळे आलेल्या आहेत. पण दोन्ही ज्या आहेत त्या त्याच्याबद्दल मी एवढंच सांगेल की एक्झाम postpone झाली म्हणून खूप जास्ती सेलिब्रेट करण्यासारखं पण त्याच्यामध्ये काही नाही आहे किंवा पुढे गेली म्हणून त्याच्यामध्ये नाराज होण्यासारखं पण नाही आहे, कारण की आपल्याकडे हार्डली आपल्याला जे जो वेळ भेटतो आहे तो एक साठ ते पासष्ट दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त, अगदी आत्तापासून जरी काउंट केलं तरी एक सत्तर दिवस किंवा नव्वद दिवस, काही वॉटेवर जे काही अजून आपल्याला एक्झामची डेटच माहिती नाही आहे की नेमकी कधी होणार आहे ती. त्यामुळे जो काही आपल्याला सध्या माहिती आहे ते इतकंच माहिती आहे की अठ्ठावीस एप्रिल आपली एक्झाम होणार नाही आणि टेंटेटिव्ह डेट्स ज्या काही असू शकतात त्या मोस्टली जूनच्या लास्ट वीकमध्ये वगैरे अशा चर्चा चालू आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्टली कोणाला त्याच्याबद्दल काहीच आयडिया नाही आहे की नेमकी एक्झाम कधी होणार आहे. त्यामुळे जो काही आता आपल्याला वेळ भेटतो आहे जवळपास अडीच महिने एवढा मी पकडेल अडीच महिन्यांचा, त्याच्यामध्ये आपल्याला तो वेळ खूप आहे. अशा याच्यामध्ये जर तुम्ही राहत असाल की नाही आपल्याला तो भरपूर वेळ आहे आणि आपण त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी मेन्सच्या अँगलनी पण करू शकतो किंवा अजून अभ्यासाला सुरुवात करायलाच आपल्याला बराच वेळ आहे, कारण की दोन अडीच महिने आहेत तर प्रिलिम्सला आपण इतक्या दिवसांच्या अभ्यासाची गरज नसते आणि आपण थोडं अजून दिवसांनी म्हणजे थोड्या दिवसांनी अजून चालू करू अभ्यासाला, असे काही मुलं असतील. पण याच्यामध्ये इतकीच गोष्ट आहे की एक्झाम जेव्हा पुढे गेलेले त्यावेळेला जी मुलं या सगळ्या फेजमधून अगदी व्यवस्थित टिकून राहतील किंवा निराशा मनात न येऊ देता किंवा निगेटिव्हिटी मनात न येऊ देता जे फोकसनी त्यांच्या त्यांच्या अभ्यासाचा जो काही फेज आहे तो मेंटेन ठेवतील त्यांनाच इथून पुढचे जे दिवस आहेत ते जास्ती इझी जाणार आहेत आणि जेव्हा एक्झाम होणार आहे, जेव्हा कधी एक्झाम होईल तेव्हा ते बिलकुल रेडी असणार आहेत एक्झामसाठी. जर या मेंटॅलिटीमध्ये तुम्ही असाल की निराशेच्या, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होतो की आपल्याला सगळ्या गोष्टी जो आपण अभ्यासाचा जो एक प्रोडक्टिव्हिटी असते ती अशा मेंटॅलिटीमध्ये जेव्हा आपण निगेटिव्ह होतो तेव्हा ती कमी होते आणि आपल्याला जे काही इनपुट सॉरी आपण इनपुट देतो त्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला जे आउटपुट हवं असतं ते त्याच्यामध्ये भेटत नाही. ठीक आहे, त्यामुळे एवढंच सांगेल मी की दोन्ही प्रकारच्या एक्स्ट्रीम रिॲक्शन ज्या आहेत की खूप वेळ आहे आणि खूपच वाईट झालेलं आहे, अशा कोणत्याच याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. आणि साहजिक आहे, जेव्हा कधी एक्झाम पुढे जाते, जे मुलं सिरियसली अभ्यास करत असतात, थोडा त्यांनी वेळ काढलेला असतो किंवा काही लोकं वर्किंग आहेत त्यांनी सुट्टी घेतलेली असते, अशा याच्यामध्ये थोडंसं निराशेचं वातावरण क्रिएट होणं किंवा थोडंसं वाईट वाटणं ह्या साहजिक गोष्टी आहेत. पण अगेन त्या एक दोन दिवसांमध्ये तुम्ही रिकवर पण व्हायला हवे लगेच, पुन्हा तुमचा अभ्यास जो आहे तो लगेचच चालू व्हायला हवा. ठीक आहे, हे झालं एकंदरीतच एक्झाम प्री postpone झाली वगैरे याच्याबद्दल. आता सध्या गोष्टी अशा आहेत की या सगळ्या राहिलेल्या वेळामध्ये किंवा आता आपल्याला थोडा का होईना जास्ती वेळ भेटलेला आहे. अठ्ठावीस एप्रिल ही जर डेट आपण पकडत होतो आपल्या पूर्वपरीक्षा राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी, तर ती आता सध्या तरी नाही आहे, कॅन्सल झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळे पुन्हा जी आपल्याला डेट भेटणार आहे ती एकंदरीत माहिती नाही आणि अराऊंड आपल्याला अडीच महिन्यांचा वेळ याच्यामध्ये भेटतो आहे. तर मग तुम्ही या जो भेटलेला वेळ आहे त्याच्यामध्ये मॅक्सिमम आउटपुट कसं घेऊ शकता आणि प्रोडक्टिव्हिटी जी आहे अभ्यासाची ती कशी वाढेल आणि एकंदरीतच तुमच्या मेन्सच्या अँगलनी पण काही गोष्टी तुम्ही याच्यामध्ये कव्हर करू शकता का, याच्याबद्दल आपण पहिले बोलूयात. ठीक आहे, पहिले तर आपण हेच बघूयात की काय अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही टाळायला हव्यात या फेजमध्ये. ठीक आहे, पहिली गोष्ट तर खूप वेळ आहे, रिलॅक्स राहणं, ह्या गोष्टी तुम्ही टाळायला हव्यात. दुसरी गोष्ट की मेन्सचे टॉपिक तुम्ही याच्यामध्ये घ्यायला हवेत की नाही हा एक मुद्दा आहे. कारण की राज्यसेवा पूर्वपरीक्षा याच्या अँगलने बोलते मी, किंवा राज्यसेवा मुख्यालयाचे जे टॉपिक आहेत ते तुम्ही घ्यावेत की नाही ह्या अँगलने फक्त मी सांगते आता. ठीक आहे, राज्यसेवा पहिले तर रिलॅक्स राहू नका. सेकंड गोष्ट आहे की मेन्सला जे टॉपिक आहेत ते आत्ता करायला घ्यायचे का. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. मेन्सला आपल्याकडे जे काही विषय आहे त्याच्यामध्ये मराठी इंग्लिश ग्रामरपासून जी एस फोरपर्यंत प्लस डिस्क्रिप्टिव्ह याच्यामधल्या कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही करायला हव्यात आणि आत्ता कोणत्या टाळायला हव्यात, त्याच्याबद्दल पहिले मी क्लिअर करते. पहिले तर खूप म्हणजे मला जे काही मेसेजेस वगैरे आले त्याच्यामध्ये अशा गोष्टी होत्या की आम्ही आता मराठी इंग्लिश ग्रामर वगैरे करायला चालू करू का, कारण की बराच वेळ आहे. तर या गोष्टीला मात्र मी क्लिअरली सांगेल की मराठी इंग्लिश ग्रामर किंवा सायन्स टेक किंवा अश ॲग्री असे हे खूप ऑड टॉपिक जे आहेत ते खरं तर म्हणजे माझ्या मते मला असं वाटतं की ते टॉपिक आत्ता घ्यायला नाही पाहिजे तुम्ही अभ्यास करताना, कारण की नाही म्हटलं तरी आपल्याकडं एक अडीच महिन्यांचा वेळ आहे असंच आपण पकडून चालतो आहे. मग ह्या अडीच महिन्यामध्ये तुम्हाला जर मराठी इंग्लिश ग्रामर वगैरे कंप्लीट करायचं असेल तर ते कंप्लीट होणार की नाही हा एक पुढचा मुद्दा आहे. पण आपल्याला एक्झाम पूर्वपरीक्षा द्यायची आहे तिला जे कॉमन टॉपिक आहेत ते जर तुम्ही करून घेत असाल तेही मेन्सच्या अँगलनी तर ते जास्त बेनिफिट तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, जसं की आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेला हिस्ट्री हा विषय आहे, ठीक आहे, जॉग्राफी आहे, त्याच्यानंतर पॉलिटी आहे, इकॉनॉमी आहे. आणि काही rajyaseva purv परीक्षेला स्कीमवरती पण बरेचसे प्रश्न विचारले जातात, ठीक आहे. महिला बालक संदर्भात किंवा करंटमध्ये ज्या काही स्कीम चर्चेमध्ये असतात नवीन लॉन्च केलेल्या त्याच्याबद्दल नेहमी प्रश्न विचारलेला आहे rajyaseva purv परीक्षेला. तर हे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला कॉमन आहेत, कशाला तर rajyaseva purv परीक्षेला पण हे कॉमन आहेत, प्लस राज्यसेवा मुख्यला सुद्धा हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. म्हणजे जी एस वन वनमध्ये हे टॉपिक आहेत, पॉलिटी जो आहे तो जी एस टूमध्ये, इकॉनॉमिक्स जी एस फोरमध्ये, स्कीमवाला जो टॉपिक आहे तो जी एस थ्रीमध्ये. त्यामुळे मी फक्त इतकं सांगेल की आता स्कीम थोडं आपण बाजूला ठेवू, पण हे जे चार टॉपिक आहेत ते तुम्ही आता थोडेसे डिटेलमध्ये डीपमध्ये करणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही जर हे मराठी इंग्लिश करताय तर मराठी इंग्लिश करण्याऐवजी किंवा ऑड टॉपिक ॲग्री वगैरे असे टॉपिक करण्याऐवजी तुम्ही हे टॉपिक व्यवस्थित करून ठेवत असाल तर ते तुम्हाला जास्त बेनिफिट देईल असं मला वाटतं, ठीक आहे, पर्सनली. कारण की ह्या टॉपिकचा काय इनपुट आउटपुट रेशो म्हणजे जॉग्रफी चांगला आहे, पॉलिटी पण चांगला आहे, इको पण चांगला आहे, हिस्ट्रीचा डिपेंड करतो काही काही वेळेला आपल्याला बघितले आपण प्रिलिम्सला काही खूपच ऑड प्रश्न विचारले तर आपण जे स्टँडर्ड बुक वापरतो त्याच्यामधून ते कव्हर होत नाहीत किंवा मेन्सला पण झालेलं आहे. पण अगेन आपण हा जो टॉपिक आहे तो जर अगदी व्यवस्थित करत असू ह्या सगळ्या पिरियडमध्ये तरच तुम्हाला त्याचा जास्ती फायदा होणार आहे मेन्सच्या अँगलने, ठीक आहे. कारण की मेन्सला आता तुम्ही हे लक्षात घ्या की जेव्हा एक्झाम पोस्टपोन झालेले त्यावेळेला तुम्हाला मेन्सला असणारा जो वेळ आहे अवेलेबल, जो आधी वेळ होता तो आता कमी झालेला आहे, बरोबर आहे. कारण की आयदर ती एक्झाम जूनमध्ये होईल किंवा जुलैमध्ये, काहीच आपल्याला आयडिया नाही आहे. आणि एक्झाम जी होणार होती आपली मेन्स मुख्य परीक्षा राज्यसेवेची ती डिसेंबरमध्ये होणार होती. अठ्ठावीस एप्रिलला जर परीक्षा झाली असती तर आपल्याला अराउंड आठ महिने काहीतरी भेटत होते साधारण, पण सध्या आपल्याला एवढा वेळ भेटणार नाही आहे, ठीक आहे. आणि वाढलेली कॉम्पिटिशन आहे, भरपूर मुलं ह्याच्यामध्ये उतरतात प्रत्येक वर्षी, ज्यांनी ऑलरेडी दोन तीन मेन्स दिलेले आहेत तीही मुलं प्रत्येक वेळेला असतात ह्या एक्झाममध्ये. त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की हा जो टॉपिक आहे म्हणजे जे स्कोअर आहेत कट ऑफ वगैरे ते वाढतच जातात, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला हे जे टॉपिक आहेत हे जर तुम्ही आत्ता करून घेत असाल ते पण मेन्सच्या अँगलनी म्हणते मी, ठीक आहे. मेन्सच्या अँगलनी म्हण म्हटल्यानंतर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही थोडेसे पी वाय क्यू जे आत्तापर्यंत फक्त rajyaseva purv परीक्षा किंवा कंबाईन पूर्व परीक्षा आपण मेंटरशिप बॅचमध्ये पण तेवढेच बघत होतो, आपल्या बॅचमध्ये तर ते आपण कंटिन्यू करणारच आहोत, पण तुमच्या जास्ती तुम्हाला मेन्सच्या अँगलने जेव्हा करायचं आहे त्यावेळेला तुम्ही थोडेसे मेन्सचे जे पी वाय क्यू होते ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता, ठीक आहे. हे टॉपिक तुम्ही अशा पद्धतीने करायला हवेत की राज्यसेवा मु मुख्यसाठीच तुम्ही तो अभ्यास करत आहात अशा पद्धतीनं. जॉग्रफीचा जो टॉपिक आहे त्यातला आपण महाराष्ट्राचा जॉग्रफी जो आहे तो इतका डिटेलमध्ये करत नाही, म्हणजे rajyaseva purv परीक्षेला एक दोन तीन प्रश्न असतात त्याच्यावरती, त्यामुळे तो थोडासा कमी बघितला जातो. आणि त्याच्यानंतर जो भारताचा भूगोल आहे फिजिकल याच्याकडे आपलं जास्त लक्ष असतं किंवा जगाचा फिजिकल जो आहे तो. तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचा जो प्राकृतिक भूगोल आहे तो असं तुम्ही आत्ता चांगला करून ठेवू शकता. महाराष्ट्राचा आर्थिक भूगोल जो की मुख्यला विचारला जातो ह्या गोष्टीचा तुम्ही आत्ता चांगल्या करून ठेवू शकता, ठीक आहे. आणि राहिल्यानंतरचा पार्ट येतो तो म्हणजे पॉलिटी.
पॉलिटी हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये खूप जास्त पोटेन्शियल आहे त्या विषयाचा, त्याच्यामध्ये मार्क्स खूप चांगले येतात, पण त्याच्यामध्ये ज्या काही चुका होण्याचं प्रमाण असतं किंवा जे काही आपण असं म्हणतो की ट्रिकी होते ते क्वेश्चन्स, म्हणजे पॉलिटी जो आहे तो सोपाच आहे पण त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, खूप डेटा आहेत आणि चुकवण्यासारखे जे मुद्दे असतात ते पॉलिटीमध्ये खूप आहेत. म्हणजे अगदी एका एका शब्दांवरती त्याच्यामध्ये चुका ज्या असतात त्या क्वेश्चनच्या ज्या आपल्या ह्याच्या स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये केलेल्या असतात. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती चांगला होल्ड घेणं, त्याच्यासाठी तुम्ही खूप जास्ती चांगले जे पी वाय क्यू आहेत, म्हणजे ए एस ओ मेन्सला विचारलेले पी वाय क्यू असतील किंवा एस टी एला विचारलेले असतील किंवा अगदी राज्यसेवा मुख्यचे पी वाय क्यू असतील, फक्त कोर पॉलिटी याचे म्हणते मी, पॉलिटी पार्ट टू हे म्हणत नाही आहे, ठीक आहे. कोर पॉलिटी तुम्ही खूप चांगला करून ठेवू शकता, कारण की कोर पॉलिटी खूप जास्त ट्रिकी आहे. त्याच्यावरती आपल्याला वाटतं असतं फक्त आपण होल्ड घेतलेलं आहे, पण जेव्हा आपण एक्झाम हॉलमध्ये असतो त्यावेळेला बरेचदा खूप छोट्या छोट्या सिली मिस्टेक आपण त्याच्यामध्ये करत असतो. त्यामुळे याच्यावरती तुम्ही खूप चांगला होल्ड घ्यायला हवा. आणि नंतर येतो तो म्हणजे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्सचे पण जे कॉमन टॉपिक आहेत, पब्लिक फायनान्स आहे, टॅक्सेशन आहे, असे जे टॉपिक आहेत ते तुम्ही किंवा चलनवाढ वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती पूर्वला पण प्रश्न आहेत आणि मुख्यला पण आहेत. त्यामुळे तो जो टॉपिक आहे तो तुम्ही अगेन चांगला करून ठेवायला हवा या वेळेमध्ये. स्कीमवाला टॉपिक जो आहे तो स्कीम म्हणजे H R H R D करा असं नाही म्हणणार मी, पण H R H R D जरी आता तुम्ही केलं तर तो विसरणार आहे, तुम्हाला नंतर एक्झामच्या आधी तो करायला हवा. त्यामुळे याच्यातलं फक्त महिला आणि बालकांसंदर्भातल्या स्कीम असतील किंवा मला वाटतं या ज्या ग्रामीण विकासाच्या योजना आहेत, शहरी विकासाच्या योजनांवरती राज्यसेवा पूर्वला नेहमी प्रश्न विचारलेला आहे. तर अशा काही गोष्टी की ज्या अगेन आपण मेंटरशिपमध्ये सांगितल्याच होत्या, त्याच पुन्हा पुन्हा तुम्ही व्यवस्थित करणं आणि त्या मेन्सच्या अँगलनी करणं, कारण की आपण जेव्हा मेन्सच्या अँगलनी योजना करतो त्यावेळेला बऱ्यापैकी डिटेलमध्ये त्या योजना विचारलेल्या असतात, ठीक आहे. पूर्वला थोड्याशा वरवरच्या असतात. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत हे या एवढे विषय तुम्ही आता तुमचे खूप स्ट्रॉंग करून ठेवायला हवेत, जेणेकरून जेव्हा तुम्ही पूर्व परीक्षा द्याल त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या विषयांचा फायदाच होणार आहे. जर तुम्ही असे ऑड टॉपिक घेत असाल मराठी इंग्लिश ग्रामरसारखं वगैरे, तर तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होणार नाही आहे, कारण की मराठी इंग्लिश वगैरे तुम्हाला पुन्हा जेव्हा तुमची एक्झाम आहे मुख्य परीक्षा त्यावेळेला त्या गोष्टी पुन्हा बघाव्या लागणार आहेत, ठीक आहे. आणि यालाच ना थोडंसं मी म्हणेल की आपल्याकडे जो अवेलेबल टाईम आहे तो व्यवस्थित यूज करणं हे तुमचं इथून पुढची कसोटी असणार आहे. कारण की बरेचदा तुम्हाला असं वाटेल की आपल्याला पूर्वचा अभ्यास खूप चांगला झालेलाच आहे, त्यामुळे आपण थोडंसं मुख्यचंच करू, ठीक आहे, असं होऊ शकतं. पण अगेन मुख्यचं करू म्हटल्यानंतर ह्या टॉपिकला थोडंसं तुम्ही स्टिक राहा एवढं सांगेल मी. आणि जास्ती ऑड गोष्टी ज्या आहेत त्या करायला जाऊ नका, कारण की त्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होणार आहे की मराठी इंग्लिश तुम्ही आत्ता करत असाल किंवा स्टाय सायन्स टेक जरी आत्ता करत असाल तरी त्या गोष्टी अशा असतात की ज्या पुन्हा विसरल्या जातात. म्हणजे तुम्ही जरी त्या करून ठेवल्यात आत्ता तर त्या over the period of time त्या विसरणार आहेत आणि पुन्हा तुम्हाला कराव्या लागणार आहेत. सो त्याचा जास्ती फायदा होणार नाही आहे. त्याच्याऐवजी तुम्ही हे टॉपिक जे आहे ते तुम्ही चांगले करा, जेणेकरून तुम्हाला खूप जास्ती फायदा त्याचा दोन्हीकडे होईल, मुख्यच्या अँगलनीसुद्धा होईल आणि पूर्वलासुद्धा होईल. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे नेहमी ल I mean लक्ष द्या. अजून ज्या गोष्टी तुम्ही करू शकता ह्या पिरियडमध्ये अपार्ट फ्रॉम दिस, ते म्हणजे नोट्स मेकिंग जे आहे ते मुख्यच्या अँगलनी तुम्हाला जे करावं लागतं नोट्स मेकिंग मुख्य परीक्षेला करायलाच हवं या मताची मी आहे. सगळ्याच जरी काही गोष्टी तुम्ही ज्या आहेत आपल्या सिलेबसमध्ये त्या जरी करत नसाल तरी काही टॉपिक असे आहेत की जे मुख्यला तुम्ही जर करत असाल, त्याच्या नोट्स तुमच्याकडे असतील तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. म्हणजे नोट्स आहेत आणि नोट्स नाही आहेत किंवा त्यांनी सगळ्यांनी बनवायला हव्यात का नाही बनवायला हव्यात, ह्या अगेन आपण सांगितलेच आहे मेंटरशिप बॅचमध्ये वगैरे. पण मला असं वाटतं की काही टॉपिक असे असतात की जे वारंवार जरी तुम्ही वाचत असाल तरी ते विसरतात. मग अशा टॉपिकच्या आणि प्लस वेगवेगळ्या सोर्सेसमधून जर तुम्ही ते कवर केले असतील तर तुम्हाला त्या एका ठिकाणी त्याच्या नोट्स जर बनवलेले असतील तर ते जास्त फायदेशीर ठरतं. त्यामुळे नोट्स करा. पी वाय क्यू अनालिसिस याच्यावरती ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे. हा जो पिरियड आहे तो पी वाय क्यू अनालिसिससाठी खूप चांगला युटिलाइज करा, कारण की आपण ज्या काही चुका तुमच्या होणार आहे तुम्ही कुठं स्वतःला चेक केलं पाहिजे या राहिलेल्या दिवसांमध्ये. त्यातली पहिली गोष्ट ती आहे ती म्हणजे रिव्हिजन तुम्ही करताय का, आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे पी वाय क्यू अनालिसिस करताय का. ह्या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या मुलं करत नाहीत आणि त्यामुळे त्यांचे रिझल्ट जे असतात ते येत नसतात. ठीक आहे, म्हणजे माझं तर म्हणणं आहे की तुम्ही ह्यात जर म्हणजे तुम्ही रीडिंग करताय प्लस तुम्ही रिव्हिजन करताय आणि plus P Y Q analysis करताय, म्हणजे ह्या तीन गोष्टी जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला म्हणजे असं होणारच नाही की तुम्हाला ते यश भेटणार नाही आहे किंवा तुमची जी एक्झाम आहे ती क्वालिफाय होणार नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे जे काही मंत्र असतील जे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत ह्या राहिलेल्या दिवसांमध्ये ते म्हणजे ह्या तीन गोष्टी. आणि याचा सिक्वेन्स असा राहील की तुमचं पहिले तुम्ही रिडिंग कराल, पहिली रिडिंग, दुसरी, तिसरी, वॉटेवर तुमची जी चालू असेल ती, त्याच्यानंतर पी वाय क्यू अनालिसिस कराल, त्याच्यानंतर तुम्ही नोट्स काढाल. असं उलटं नाही करायचं की म्हणजे तुम्ही पी वाय क्यू अनालिसिस न करता नोट्स काढताय असं नाही झालं पाहिजे. म्हणजे reading, P Y Q analysis आणि त्याच्यानंतर नोट्स काढताय आणि त्याच्यानंतरचा पिरियड असेल तो म्हणजे रिव्हिजन आणि रिव्हिजनच्या नंतरची स्टेप असते ती म्हणजे रिकॉलिंगची. ठीक आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खूप व्यवस्थित युटिलाइज केल्या तर राहिलेले जे दोन अडीच महिने आहेत ते तुम्हाला मुख्य परीक्षेच्या काही टॉपिकच्या दृष्टिकोनातून पण आणि पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून पण खूप जास्त आउटपुट देणारे ठरतील. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट ती म्हणजे मला सांगायची होती ती आपली मेंटरशिप बॅच जी चालू आहे ती तिला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याचे तर पहिले खूप खूप धन्यवाद त्याच्यासाठी. आणि अजून एक बॅच जी आहे ती चालू झालेली आहे, ज्यांना मेंटरशिपला मागच्या बॅचमध्ये ॲडमिशन नाही भेटलं ते पुन्हा या बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. आणि त्याचा फायदा तुम्हाला अगेन दोन अडीच महिने जे आहेत तुम्ही स्वतः त्या ट्रॅकवरती राहणं याच्यासाठी खूप जास्ती होईल, कारण की जेव्हा तुम्ही कोणाला तरी अकाउंटेबल असता त्यावेळेला तुमच्या अभ्यासामध्ये प्रोडक्टिव्हिटी पण वाढते आणि तुम्ही ज्या काही चुका करत असता जनरली त्या तुम्ही ह्या मेंटरशिप बॅचमध्ये कर म्हणजे असाल तर तुमच्याकडून त्या टाळल्या जातील. ठीक आहे, आणि अगेन थोडक्यात मी सांगते फक्त त्याच्यामध्ये काय काही गोष्टी आपण बघतो ते. तुम्हाला डेली प्लॅन दिला जातो त्याच्यामध्ये आणि जो काही प्लॅन असेल त्याच्यावरती आत्तापर्यंत rajyaseva purv आणि कंबाईन पूर्व या परीक्षांना विचारले गेलेले जे पी वाय क्यू आहेत दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंतचे त्याचं जे ॲनालिसिस आहे ते दिलं जातं.
टॉपिक वाईज अनालिसिस आहे ते म्हणजे असे फक्त पी वाय क्यू रँडम दोन हजार सतराचा घेतला आहे किंवा एकोणीसचा घेतला आणि तोच फक्त अनालिसिस केला असं नाही होत. जो काही तुम्हाला दिवसभरामध्ये अभ्यासाला टॉपिक दिला जातो त्याच्यावरच ते पी वाय क्यूचं जे पी डी एफ आहे ते तुम्हाला अराऊंड पाच किंवा साडेपाच वाजता येते आणि सहापर्यंत त्याचं लेक्चर जे आहे ॲनालिसिसचं ते येऊन जातं. त्यामुळे तुम्हाला एकंदरीतच ट्रॅकवरती राहण्यासाठी या बॅचचा खूप फायदा होतो. आणि अगेन जी मुलं आत्ता ऑलरेडी बॅचमध्ये आहेत त्यांना माहितीच आहे की आपण कशा पद्धतीने त्याच्यामध्ये घेतो आहे ते. अगेन बाकीचे त्याच्यामध्ये सेशन आहेत ते तर इन्क्लूड आहेतच, जसं की नोट्स मेकिंग आहे, प्रोडक्टिव्हिटी अभ्यासामध्ये कशी वाढवायची, माइंडसेट तुमचा कसा हवा नेमका. ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याच्या संदर्भात पण व्हिडिओ आहे, त्याच्यावरती जाऊनही तुम्ही जास्ती माहिती घेऊ शकता. अगेन जे काही नंबर्स आहेत आपल्या अकॅडमीचे त्याच्यावरतीही तुम्ही त्या मेंटरशिप बॅचबद्दल माहिती घेऊ शकता. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये मला ह्याच गोष्टी क्लिअर करायच्या होत्या. ते म्हणजे की एक्झाम पुढे गेलेली आहे, फक्त कॅन्सल झालेली नाही पहिले तर हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही संधी म्हणून बघा याच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या, कारण की शेवटी आपल्या हातातल्या गोष्टी नाही आहेत. एक्झाम आहे त्या डेटला होणं किंवा न होणं आयोगाच्या हातातल्या गोष्टी आहेत त्या. का काही कारणं असतील त्याच्यामुळे त्यांनी ती एक्झाम पुढे घेतलेली आहे, पण अगेन कधी ना कधी एक्झाम होणारच आहे आणि आपण त्या एक्झामला प्रिपेअर आहोत का हेच फक्त आपला प्रश्न राहिला पाहिजे की एक्झाम जेव्हा कधी होईल त्यावेळेला ॲटलिस्ट आपण फुल्ली प्रिपेअर्ड आहोत ही आपली सिच्युएशन हवी. आणि त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील त्या तुम्ही करायला हव्यात असं मला वाटतं. ह्या जो पिरियड आहे येणारा तो अगेन ज्या काही गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या तुम्ही चुकू शकता, त्याच्याकडे फक्त लक्ष द्या, तेवढ्या चुका तुमच्याकडे होऊन देऊ नका. अदरवाईज हा जो येणारा अटेम्प्ट आहे त्याचा ऑलरेडी बऱ्याच मुलांवरती प्रेशर आहे शेवटचा अटेम्प्ट वगैरे असल्यामुळे, पण आपण मेंटरशिप बॅचमध्ये याच्याबद्दल बोललेलोच आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला ती संधीच आहे शेवटचा अटेम्प्ट असं म्हणायची त्याला गरज नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे ह्या गोष्टींचं प्रेशर न घेता राहिलेला किंवा जो काही वेळ वेळ तुम्हाला वाढवून भेटलेला आहे तो खरं तर संधी म्हणून बघा त्याच्याकडे, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या पिरियडमधून तुम्ही अगदी सहजपणे बाहेर पडाल. आणि जी प्रिलिम्स आहे, पूर्वपरीक्षा, राज्यसेवा झालं आणि कंबाईन झालं, दोन्हीच्याही पूर्वपरीक्षेसाठी तुम्हाला खूप चांगला याचा फायदा होईल. ठीक आहे, अगेन तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. इथे आपण थांबूया. Thank you.